काय करायचं तसा एवढी अडचण नाही बी आहे मला, पण एक करायचं बी ठरलं वैयक्तिक.
तसं माणूस तर राहतोच ना, माणूस तर राहतो ना तुला. मग काय, मग ते काय लेबर करून घ्यायचं थोडंफार काम,
भाऊ आहे, भाऊ शेती बघते ना, तसं काय तेवढी नाही.
नाही मग काय अडचण नाही.
पण एक लास्टचा विचार करायला होता आपण की एकट्यानंच करायचं ठरवलं तर मग काय काय कसं होईल.
शेवटची स्टेप
आता खतं बितं टाकताना तर लेबर लागणारच आहे, त्याच्यात काय वादच नाही, आपण टाकू शकत नाही,
नाही काय. हा, आणि तुम्ही ॲटोचं मोबाईलचा घेतला बरं, मग त्याची काय अडचण आहे.
त्याची काय अडचण.
हा, आणि हप्त्यातून एक वेळेस काय करायचं, समजा आता आज पाणी दिलं तर मध्ये एक पाणी जाणार तुमचं, डबल त्या दिवशी पाणी येणार, त्या दिवशी मग तुमचे ड्रिपर विपर चेक करायचे.
हो, त्या रविवारी चेक करणं होतं सगळं.
हा, त्या रविवारी चेक करणे होते, पाणी द्यायचं, थोडीफार ड्रिंचिंग करणे होती, आणि स्प्रे पूर्ण काय नियोजन या काम दिसत आटपून जातं.
एक पाणी रविवारचं ठेवून आणि एक पाणी म्हणलं. हो हो. आता ड्रिंचिंगला तुमच्याकडे STP नाही आहे, मग तुम्ही हाताने म्हणलं तुम्हाला बरीच मेहनत आहे.
नाही, मॅन्युअल हाताने करतो. हा, एक तास लागतो आम्हाला दोघांना घरच्या माणसाला ड्रिंचिंग करायचं.
बरं, एक तास.
हा, एक तासात करतो. 200 लिटर पाणी टाकायचं, एक अर्धा लिटर टाकतो मी एक झाडाला.
हो
200 लिटरचं एक डाम मध्ये काढलं ना तर एक तासात दोघाला होऊन जातं.
हो. ते STP वाले लय मस्त करायला, ते टंबरेल लावायला ते 1 लिटरचं गुडू
हा, ते लय भारी आहे. हा,
किती एकरचा प्लॉट आहे हे?
गुडू गुडू गुडू.
2 एकर आहे का?
हा
2 एकर आहे का?
डाळिंब एकच एकर.
हां, 1 एकरच आहे.
हा,
अर्धा अर्धा प्लॉट केला आहे का?
ते काय म्हणाले? हां,
किती झाड आहे ते सगळी?
ते 365 आहे.
365.
14 बाय 8.
ते काय पलीकडून शेततळ आहे ना, त्याची जर लागवड जर अशी केली असती ना तर ह्या गल्ल्या आपल्या येत होत्या, अंतर कमी होत होतं.
14 बाय 8चं अंतर. हं, हं.
म्हणजे त्या शेततळ्याच्या बाउंड्रीपर्यंत ह्या गल्ल्या अशा टाकल्या.
अच्छा.
नाही आता ही दिशा कोणती आली, पूर्व कोणती?
ही पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर.
हां हां, तुमचा दक्षिण उत्तर झाला प्लॉट.
दक्षिण उत्तर अर्धे 120 झाडं आहे त्या गोण्यापर्यंत, आणि ती पूर्व पश्चिम आहे.
हां, आणि तो आहे पूर्व पश्चिम.
म्हणजे पूर्ण जागा मी कामात घेतलेली याच्यातली, आणि पुन्हा बाहेर पूर्ण पेस सोडून.
त्यामध्ये
नाही तर लोकांची समजा 350-400 झाडं कोण प्लॉटमध्ये बसते, आमच्यावरच प्लॉट असला तर मग कडत कुठं समजा वाकड तिकडं जर जमीन असेल त्या इतकी झाडं बसत नाही.
हं, हं,
बसत नाही.
हं.
मी ते पूर्ण नियोजन करून अगोदरच.
आता ते आम्हाला तसंच होणार आहे. आमचं काय ते तुकडा आहे, अर्धा अर्धा एकराचा तुकडे झाले आहे.
हां हां
त्या तुकड्यामुळं झाड कमीच बसेल मला वाटायला. काय होतं आता काय माहीत.
यांच्यासारखेच होते ना मग दोन हे, यांचे दोन दोन ढेले आहेत ना याच्यात.
हां, यांनी केलं तसं.
हं,
आमचं काय झालं, असा रोड, रोडच्या नंतर इथं अर्धा एकर जमीन राहिली, पुन्हा इकून चारी आणि पुन्हा इकून जमीन, असं आहे.
हां हां,
आपल्याला हे तुकडा अर्धा एकराचा आणि हे तुकडा अर्धा एकराचा.
हे अर्धा आहे.
काय अडचण नाही. मला ट्रॅक्टर फिरवायचं नाही, मला ट्रॅक्टर हे करायचं नाही, STP नाही करायचं, मी कडेपर्यंत लावून देणार आहे.
STPला STPला
मी तुमच्यासारखा हे स्पेस नाही सोडणार, कारण आपलं लास्ट तक उद्देश STPचाच आहे, म्हणजे हे
हा, स्पेसची गरज नाही तुम्हाला.
हं.
नाहीच आहे, ट्रॅक्टरचा विषयच नाही आहे.
नाही मग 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 काही अडचण नाही.
हां.
आणि मला तितक्या एकरभरासाठी ते ट्रॅक्टर परवडत बी नाही.
गल्लीतलं अंतर नाही नाही.
काय करायचं त्याला? त्याला 8 दिवसाला फवारायचं आणि त्याला काय करायचं ते ट्रॅक्टर ते ब्लोअर आणि काय म्हणून बाय म्हणून 10 लाखाचा खर्च आहे.
द्राक्ष तुमचं 1 एकर आहे ना?
हा, एक एकर आहे. 2.5 एकर क्षेत्र आहे ते.
बरं.
त्यात अर्धा एकरचं शेततळ आहे
हम्म.
आणि एक एकर हे दोन्ही.
हम्म.
ते साधारणतः ते तीन आणि ते तीन 6 लाखाचं उत्पन्न मागच्या वर्षी.
हा, मागच्या वर्षी.
यावेळेस तुमचं डाळिंब नंबर एक आहे. द्राक्षाचं पीक आहे ते या भावामुळं लागते.
यावर्षी काय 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 होतं काय माहिती.
ते रेसिड्यूचं बघा हो.
बघू ना, यावर्षी करू ते जमलं.
साईजला थोडी अडचण आली का मागच्या वर्षी? म्हणजे कमी राहिली होती का?
हा, थोडं कमी राहील साहेब. काय झालं मग, पाण्याचं नियोजन आहे ना आमचं, एक 8-10 जूनपर्यंतच पाणी पुरवलं असं मग पाणी होतं आमच्याकडे.
हां.
आणि मग मागच्या वर्षी पाऊस आला 26-27 जून
उशिरा होता.
आणि मग ते 15 दिवस पाणी मेंटेन ठेवावं लागलं. त्याच्यापेक्षा 1.5 तास आले तिथं अर्धा तास, पाऊण तास, अर्धा तास, पाऊण तास मोटर आली.
अच्छा.
म्हणजे फक्त झाडं म्हणजे जाऊन नाही द्यायची या हिशोबाने झाडं जगवली. ॲक्च्युली जर तुम्हाला सांगतो, रासायनिक बाग असताना तर एक तर मला पाणी इकडं टाकायला लागलं असतं, नाही तर मग माल गळून गेला असता.
उपटावला.
पण याच्यावर असल्यामुळं
त्याच्यामुळे तुम्हाला थोडा साईजचा परिणाम झाला आणि डोस बी कमी होता तुमचे.
साईजचा परिणाम झाला.
पुन्हा सुरुवातीचे झाडं बी लहान होते, त्याच्यात दुसरा डोस हे केला तुम्ही बहार.
हा, दुसरा बार आणि ॲक्च्युली
ते पहिला बहार चुकलाय तुमचा.
पहिला बाहेर नव्हताच तो आमचा, नव्हता, घ्यायलाच नव्हता पैसे.
नव्हता, ते घ्यायला बी नव्हता पाय, ते चुकला.
एक 1.5 टन माल निघाला, ते पण सर पचका झाला.
हां, पचका झाला.
झाडं मोकळ्या त्यावेळेस ते गळ करून टाकायला पाहिजे त्या सेटिंग झाड आणखीन
हम्म. त्याच्यामुळं तुमचे पैसे मागच्या वर्षी रेट कमी लागला. सरसकट 60 न गेला का ते?
हा, झाड खाली गेलं तर 70, 75, 80पर्यंत मागत होते, 100, 150, 200 प्लस.
हम्म. अच्छा.
पण मग नाही म्हणलं ते चांगला चांगला माल नेते नाही, गोट्या काय करता.
याच्यात हम्म.
त्याच्यामुळे झाड खाली डायरेक्ट झिरो फळ गोटी बाजू फक्त. सगळं कलरची बारीक असली, 100 ग्रॅम असली, 80 ग्रॅम असली, 50 ग्रॅम असली तरी कलरची गोटी न्यावं लागेल म्हणून 60 रुपयाला समजून हिरो न्यायला नाही फक्त अशी बोली.
तर हिरवं नाही ना
60 माल निघला होता.
बाकी मग आता इकडं एवढे तुमच्या बागा आहेत आता, मग कसं काय निघत बाकी लोक?
हाय, रासायनिकवर आता समजा ह्या स्टेजपर्यंत बागा भरपूर धूम काढते लोक.
निघत आता 2-4 वर्ष, 5 वर्ष.
2-3 वर्ष, चौथ्या पाचव्या वर्षी जे त्याच्या मग अक्काबाई चालू होती, कोणाची मर लागते तिथं, कोणाचं तेल चालू होतं.
हां हां, मग सुधरत नाही.
कोणाचे झाडं पिवळे पडते.
कोणाचे वाळून जाते.
ते एक माणूस कोणी गावचा होता, ते एक असा जाड माणूस आहे बघा, असं जाडचे जाड, आपलं ACTचं प्रोडक्ट वापरते, अंबड तालुक्यातलाच आहे, दादा काहीतरी म्हणते.
तर तुम्हाला तेच नाही सांगितलं की मी आता ते पलीकडे झाड दाखवलं का आपण ते. आता संदीप दादा पाहुणाच आहे आमचा.
हं? ते तुमच्या गावचेच आहेत का?
नाही नाही, आंबट्याची प्रॉपर संदीप खरात.
म्हणजे अंबडचे आहेत का? एकदम असे जाडचे जाड.
हा हा, झाड आहे टप्पू डेरी.
हा, <laughs> त्यांच्याकडे आहे ना काहीतरी, त्यांनी लावलं ना झाड.
हा नाही ना, त्यांच्याकडे डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करेल पहिल्यांदा.
असं आहे का?
आता बी आहे पण ते असं असंच मग आता नुसतं आपलं वितरक म्हणून लागलं कोणा दिले ऑर्डर, त्याच्याकडूनच पैसे घ्यायचे आणि त्यालाच मटेरियल आणून द्यायचं.
अच्छा अच्छा अच्छा.
स्टॉक ठेवत नाही काही नाही दुकान.
नाही,
प्रॉपर आंबट देते.
बरं बरं.
घनसावंगी फाट्यावर ते बाहेर टर्न मारला का तर त्याच्या ते पंप आहे पलीकडून, ते फेटून तिथे पैसे
हो. हां, बरं बरं. आता माल गिल काही ठेवत नाही.
आणि माल ठेवत नाही. मग ते माल ठेवल्यावर शेतकरी होत नाही ना.
नाही तसं ना, मग त्याला वाटतंय ना माझ्या पैशावर धंदा करायला.
हा, माझ्या पैशावर धंदा करायला.
<laughs>
आणि त्यातल्या त्यात आता काय झालं माहिती आहे का, लोकांना चांगलं सांगितलेलं पटत नाही.
नाही पटत,
आता आमच्या गावात आज बी जवळपास 100 बागा असतात,
जमत नाही लोकांना.
पण कमीत कमी 8-10 बागा आहे समजा आपल्याकडे.
आहे का?
हा, बाकी सारे असेच.
हं. मग त्यांची कसं काय कंडिशन?
तुम्हाला सांगितलं तेच पहिले 1-2 वर्ष मला चांगली निघाली
नाही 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 नाही, तुमचे ACTचे जे आपण तुमच्याकडून हं?
आपल्या याच्यावर ना. आता आमचं एक प्लॉट सेटिंगमध्ये चालू आहे, एका प्लॉट सेटिंग झाली, 100 प्लस सेटिंग झाली त्याला पण.
हं, हं. बरं, इथं जवळपास आहे रोडला.
हा, ते तुम्ही म्हणले कमाने, तिथे उभा राहिला का डाव्या साईडला प्लॉट दिसतो तो, उजव्या साईडला रोडच्या अलीकडून त्याचा प्लॉट आहे तो.
हो हो. बरं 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 बरं.
तेच कोणी टाकले मी सगळ्या तेवढं डोस करायचं ना, तेच प्लॉट त्याचा सोबत आहे त्याचं.
ते किती वर्षाचं आहे ते प्लॉट?
माझ्या एक वर्ष अगोदर तो प्लॉट.
बर,
हां, त्याचं हा सेम जवळपास थोडा लेट आहे, पण त्याचं लीक झालं होतं आणि त्याच्यामुळे झाड थोडी जास्त वीक झाली.
अशीच कंडिशन आहे आता.
तरी 100 प्लस सेटिंग झाली, 100 125.
हो, ते लीक होणं एक काय प्रकार आहे ते?
लीक व्हायचं काय माहिती आहे का, आमच्याकडे यावर्षी पाणी नव्हतं दुष्काळात,
हं. हो
डिसेंबरच्या पावसापर्यंत.
हो.
तर मग आता मी तर द्राक्षालाच पाणी इकडून तिकडून गोळा केलं, मग याला झाडाचा डोक्यातच नव्हतं, त्याला सोडून दिलं होतं.
हां.
सप्टेंबरच्या पावसापासून ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि 26 डिसेंबरला ते पाऊस झाला.
हो.
3 महिन्याच ताण पडला झाडाला, झाडाला नॅचरल ताण आला.
हां हां, ते मध्ये जे पाऊस नव्हता ते त्याचा ताण आला.
हां हां, त्याचा ताण आला.
अच्छा.
आणि मग ते ताण आला आणि ह्यो पाऊस असा झाला भयानक 26 डिसेंबरचा.
हां.
26 डिसेंबरच्या पावसानं आमची रूप नंतर इतकं पाणी आलं विहिरीला एकदमच.
हम्म. एकदमच नाही. ह्या जमिनीची खासियत काय आहे माहिती आहे का? हिला काहीच सहन होत नाही. पाणी झालं तरी ते लगेच होते.
हां,
म्हणजे आता विहिरीला बी पाणी लय लवकर आलं तुमच्या.
लय लवकर आलं.
तुम्हाला सांगतो, आमच्या विहिरीला पाणी पावसाळा जेव्हा संपत आहे आणि मग तिला सुरू होत आहे यायला.
हां, हा मग जात बी लेट असेल ना.
<laughs> आणि मग जात बी नाही ना मग.
हा आमचं तसं नाही.
मग ते तुमचं तेच म्हणालो, तुमचं लय फास्ट आहे.
हा फास्ट आहे सॉरी का.
आता मी तेच म्हणालो, हिला पावसाळ्यात ताण आला म्हणाले तर. आता पाऊस तर आम्हाला बी कमी झाला, पण आम्हाला मला वाटते हां काही लोकांना जास्त झाला, आम्हाला पडू लागला टायमा टायमाला, तर त्यात ताण बसला तुम्हाला, त्याला लीक झाला म्हणायचं.
हा हा हा. आता मग त्या पावसानं आहे ना, मग त्या पावसानं ताण बसला, ते ताण तुटला, ताण तुटला आणि पूर्ण बाग निघली.
हम्म, हम्म, हम्म.
बाग म्हणजे अशी निघली नुसती लालच चमकाची इतकी कळी निघली बागात ते जोरात पावसाला.
त्या जोरात पाऊस पडलेला. हो.
आणि भानगड असेल, छाटणी करायला नव्हती, डोस भरायला नव्हता आणि फवारण्याचं नियोजन नसल्यामुळे ती कळी अशी पूर्ण शेंड्यावरच निघली,
हम्म. अच्छा, निघाली पण बाहेर निघाली.
बाहेर निघली.
हां.
आणि मग मी म्हणलं आता हिला जरा ठेवावं तर हे चट पांगणार आहे, शेंड्याला माल साईज येत नाही, काही नाही, क्वालिटी भेटत नाही.
हम्म, हम्म,
आणि मग मी ते तसंच ठेवलं, डबल 2 महिने तसंच ठेवली बाग. डिसेंबरला लीक झाली, जानेवारी आणि 20 डिसेंबर 26 डिसेंबर पाऊस झाला होता ना तो,
हम्म. हो.
20 फेब्रुवारीपर्यंत डबल ताण द्यायला बागेला आणि मग पाणी सोडलं. शेवटी ती येणार तिथे किती खर्च आला तिची.
हम्म,
जर तर सर तसं झालं नसतं, आता ती कडीच ताटी बघितली तुम्ही, ती कंडिशन असते पूर्ण बागाची.
हम्म. हो.
कारण त्या कडीच ताटीला आहे ना द्राक्षाला पाणी चालू होतं.
मग तुम्ही पावसाळ्यामध्ये काही व्यवस्था प्रयत्न केला नाही का ते बागेला ताण बसू नये बाबा, पाणी द्यावं?
अहो मी काय सांगतो तुम्हाला, ते द्राक्ष धरेल होते ना, तर त्यालाच पाणी मी विकत आणून टाकत होतो. म्हणजे धराचं डोक्यातच नव्हतं.
आणि मग तुमची मागच्या वर्षीची बाग केव्हा तुटली होती?
मागच्या वर्षी बाग माझी 1 ऑगस्टला माल निघाला होता,
ऑगस्टला. मग तेव्हा त्याला तर ताणच होता पाण्याचा, लय ताण.
तेव्हा होतं पाणी. 1 ऑगस्टला माल निघाला, मी 1 सप्टेंबरला डोस टाकला
हम्म, हम्म,
आणि डोस टाकला का 2-3 पाऊस झाले. 1 ऑक्टोबर बसून बागाला तबल ताण बसला.
हम्म,
मग ते रेस्ट पिरियडमध्ये काम केल्यासारखं झालं ना ते.
हम्म,
जर त्या टायमात जर छाटणी केलेली असती तर बागाला पूर्ण आतून माल निघाला असता.
हम्म, हां,
पण मी छाटणी केली नाही, डोस भरला नाही, म्हणजे धराचं नियोजन नव्हतं डोक्यात.
हम्म, हम्म.
मला तर त्याच एका बागाला त्यालाच पाणी इकत चालून याला इकतच्या पाण्यावर काय मेळ खाणार आहे, बरं पाणी भेटणार नाही आजूबाजूला.
बरोबर बरोबर.
आणि मग त्याच्या डोक्यातच नव्हतं माझ्या.
हम्म,
पण मग पाणी यायला लागलं विहिरीला.
हम्म.
जरा आता
ते जे दिवाळीतच पडला ना पाऊस, हा त्या पावसानं सगळा धिंगाणाच केला
26 डिसेंबरचा जो पाऊस झाला तो त्याच पाऊस, हा त्या पावसानं धिंगाणा केला, म्हणून आज ही बाग आपल्याला पाहायला नाही. जर ते पाऊस जर नसता आला तर आज या बागा नुसत्या काळ्या जमागल्या असत्या तुम्हाला.
पाहायला. नाही तर ते जर पाहुणा तर तुम्हाला बाग. हा.
त्या बागामुळे आपण वाचतो,
लयच पाण्याचं हे इकडं काहीच म्हणजे जवळपास कुठंच काहीच नाही.
काहीच नाही, सोर्सच नाही पाणी. आणि मग त्याच्यानंतर 2 महिने पूर्ण जे बागेत ते स्टोरेज होतं, बागेत ताकद पूर्ण वाया गेली ती.
बरोबर
त्याच्यानंतर मग पुन्हा ताण द्यायला बागेला, पुन्हा डोस भरला आणि मग आज ही कंडिशन आहे बागाची.
बरोबर. बरं, आता याची जी कटिंग आहे ती कटिंग तुम्ही स्वतः करता का इकडे तुमच्याकडेच आहेत लेबर, म्हणजे गावात
नाही लेबर भेटतं. हां नाही नाही, बाहेरचं लेबर, नाशिक साईडचं लेबर आहे.
तिकडचे लोक आहे?
हां कटिंग नाही भारी, आपण जसं म्हणतो तसं कटिंग करतो ते.
कटिंग चांगली केली. हां. येतात का ते आपल्याकडे?
हां
कसं घेते ते?
ते झाड पाहून समजा 10 रुपयापासून 30 रुपयापर्यंत झाड घेते समजा, 10, 12, 15 असं ज्या त्या झाडाचं स्टेज तर त्या हिशोबानं.
अच्छा. बरं. ते
आता मी 22 रुपयानं केलं त्यावेळेस.
यावेळेस
हां, त्याच्या अगोदर मागच्या वर्षी 16-17 केलं होतं.
म्हणजे एक दोन लेबर येत असतील.
नाही नाही, 6, 7, 8 जण राहते, किंमत असते त्यांची.
बरं बरं बरं. हे तुमच्या भागात जास्त येते त्याच्यामुळं ती अडचण आम्हाला येऊ शकते, कारण आमच्या इकडं लेबर नाही आहे आणि तिकडून आणायचं म्हणजे ते एका भागासाठी येऊ बी शकते समजा.
आमच्या भागात डाळिंब असते ना, हां, त्याच्यामुळे भेटते ती लेबरची अडचण. काय नाही, त्याला या जायचा खर्च जर द्याला तर ते आम्ही इथून पाठवून द्यायचो, काय अडचण आहे.
आमचा ट्रेनचा रूट पण कुठं बी येतात. हो हो, इथून करता येते.
हां, तुम्ही या जायचा खर्च द्यायला काय अडचण आहे द्यायला.
हां, मग आता खर्च तर द्यावा लागणारच त्यांना.
हां, आणि पुन्हा ते पूर्ण काम करून देते बरं का ते लेबर,
बरं.
तुमचं छाटणी करून देते.
हं,
आता आम्हाला तर पेन काय हाताची गरज पडलीच नाही, पण कळी निघायच्या वेळेस जर बागात जर आगारी निघली जास्त, ते आगारी काढून देते.
हं. बरं
नंतर आता तुमचे जे वरती फांद्या फळं बांधा ते सुद्धा करून देते, पूर्ण काम करून देते बागात. तुम्हाला जर पूर्ण जर त्याच्याकडूनच करून घ्यायचं तरी ते तयारी असते त्यांची, काही अडचण नाही.
बरोबर बरोबर. आता समजा मागच्या वर्षी तुमचे 60,000 रुपये खर्च आपल्या खताचा झाला, हे सिटीचाच झाला फक्त.
हां,
आणि बाकी खर्च किती झाला असं मागच्या वर्षी?
तर दुसरं काहीच नाही.
ते छाटणी बिटणी बाकी.
छाटणीला काय मग 16, 16 ते 8, 4.5 का 5 हजार झाले ते लेबरचे फक्त.
अच्छा, जास्त नाही आहे.
हां,
आपण समजा 10,000 धरू शकतो बाकीचा टोटल.
16 रुपयानं झाड घेतलं होतं ना मला वाटतं बरं का. किती होते 16, 16 त्रिक 48 आणि ते 5,500 असं काहीतरी झालं होतं माझ्या अंदाजानं.
16 चौक 64 जरा. अच्छा,
5,500 ते आणि 60 5,000 सारा 70,000 खर्च झाला, दुसरा काहीच खर्च नव्हता.
70,000, दुसरा काहीच नाही.
यावर्षी तो डोस मी काय केलं मागच्या वर्षी एका डोसवर बाग काढली ती.
बर.
म्हणजे काय केलं, रेस्टाचा डोस टाकला, रेस्टाचा डोस टाकला आणि त्या डोसवर सेटिंग करून घेतली.
हां हां. हम्म.
आता शेवटी आता 3 वर्षाचा अनुभव आहे माझा, आणि ह्याच्यातले जे बारकावे लक्षात आले त्याच्यात मी म्हणलं आता झाडात ताकद आहे, ह्या ताकदीवर बागेची सेटिंग होती.
आले लक्षात चांगलं. हम्म.
सेटिंग झाल्यानंतर डबल ताकदीने डोस भरायचा.
हम्म.
सेटिंग झालं म्हणजे त्या रेस्टाच्या डोसवरच मी सेटिंग करून घेतली. सेटिंग कमी झालं मग डबल 3 किलो डोस भरला. यंदा तसं नाही झालं ना, यंदा हा माझा तो पाऊस पडल्यामुळं मग तो डोस वाया गेला ना रेस्टाचा, मग मला छाटणीच्या वेळेस डबल डोस भरावा लागला.
वाया गेला.
आणि आता हे दुसरा आहे, त्यामुळे हे 15-20 हजार हे वाढले.
हम्म.
मग खर्च
नाही, पण तुम्हाला तुम्ही जेवढी जास्त याला खत घालता तेवढं बेनिफिटच आहे.
हा बेनिफिट आता शेवटी त्याला खायलाच लागणार आहे.
खायला लागणारच आहे त्याला.
तर 8 आणि 10 टन तर
काय झालंय आपल्या इकडे कार्बनचं प्रमाण किती यायलंय भांडून खेचले.
0.30, 0.40, 0.30, 0.25, 30च्या पुढे जाईत ना, 30 35च्या आतच सगळे.
आता झिरो झाल्यावर तर मग ते राजस्थान आणि आपण बरोबरीतच येतो वाळवंट.
हां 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 0.22, 0.18.
पॉईंट मध्ये झिरो झालं ते.
0.25, 0.5.
पॉईंट म्हणजे झिरोच झालं.
पॉईंट म्हणजे झिरो झालं तसं तर 100च्या पुढे पाहिजे आपण. 100 म्हणजे 99, हां
नाही, एक एक
म्हणजे एक
1पर्यंत.
एक पाहिजे, एक, दीड, दोन.
1.5 ते 2 कार्बन पाहिजे.
दोन जर कार्बन झाला
हां, मग तर सुपीकच, मग तर एक नंबर जमीन, काही टाका सोनं उगवता येते तिथं.
एक
10 वर्षाच्या अगोदर साध्या जमिनीचा कार्बन सुद्धा 2.
म्हणजे याच्यापेक्षा
कमीत कमी बघा 0.40च्या 0.50च्या पुढे पार तरी पाहिजे आपली जमीन सरासरी.
अहो आज सुद्धा आता मी या शेतकऱ्याला फोन केला होता का
0.20, 0.18 यायले.
आत्ता तुम्ही डाळिंब रोपासाठी त्या शेतकऱ्याच्या म्हणजे त्या तिथून पलीकडे त्या एरियातल्या अशी कोणत्याही बी नांगाटातली जमिनीतले माती घ्या तुम्ही, त्याचं कार्बन चेक करा, 1.5 ते 2 पॉईंटचे कार्बन
वा, कुठं
अरे बापरे.
ह्या गेवराईला.
गेवराईला?
हा, आणि म्हणून ते भागात लोक इतके सक्सेस हो राहिले डाळिंबात.
अरे बाप,
बर,
दीड आहे तिथं, बघितलं 1.5 2.
हा 1.5-2 मला रिपोर्ट पाठवलेत मागच्या वर्षी.
अरे बाप,
काळी आहे का जमीन?
नाही नाही, काळी नाही, डोंगराच्या कडे दगड मिक्स जमीन आहे.
थोडं लालसर आहे त्या, लालसर पिवळसर माती आहे,
हां, ते ते होते.
तुपेवाडी काय ऐकलं तुम्ही? तुपेवाडी
नाव ऐकलेलं आहे राव, नाव ऐकले तू केवळ.
हा
लालसर पिवळसर माती थोडीशी.
जालना जिल्हा आणि औरंगाबाद जिल्हा या दोन जिल्ह्यात रेकॉर्ड केला त्यांनी डाळिंबात.
बर,
ते
नाही, मी म्हणालो ना, दीड दोन जर कार्बन आला विषय संपला.
हा.
एक नंबर जमीन झाली ना.
नाही, आपला बी होत आहे.
आणि आज मी आता फोन केला का ह्याचं जो तसंच आहे, त्याच्यामुळे जे भागात रोगराई नाही
कोणतं
हे गेवरायचं.
त्याचं पण तेवढं आहे.
हा 1.5च्या प्लस मला वाटतं तुम्हाला एखाद्या दिवशी टाकेल मी त्याच्यावर मागून घेऊ. मागच्या रिपोर्ट टाकला तर
आपण ते हिरवळीचं खत जर केलं 2-3 वर्षात
मग होत आहे.
होते.
होत आहे,
अहो मी काय सांगतो, मी रेग्युलर हे वापरत राहिले ना काहीच अडचण येत नाही तुम्हाला.
तरी बी होत आहे. आणि हेच गवत झिरू दे जागेवर तरी होत आहे, वाढत राहत आहे.
अहो आता तुम्हाला अनुभव नाही बरं का, द्राक्षात आहे ना मी आता पाऊस पडला का त्याची फवारण्या बंद होत्या बरं का. सप्टेंबरपर्यंत 3 महिने त्याच्यात काहीच करीत नाही. त्यात गवत होतं पास इतकं फवारण्या जात नाही, पाहताय नाही, काहीच नाही, नुसतं एक गाई चारा त्या मग कापून घरी घेऊन जातो.
हा हा
आणि म्हणजे उरलेल्या खतात गवतात ज्यावेळेस कटर मारतो ना तर 8-10 दिवसात बागात जाऊन पाहायचं आपण असं गादीवर चाललं नाही पाय खाली जाते असं नरम लागत ॲक्च्युली.
हा हा, नरम लागणारच ना ते.
आणि इतकं ते जर पराठाला कडक जात नाही काही नाही, लगे इतकं नरम होतं.
काहीच नाही,
आणि गवत कापल्या रे ना दोनदाच गवत उगत व्यवस्थित,
बरोबर आहे. पुन्हा नाही होत.
तिसऱ्या वेळेस ते गवत लगेच 50% फरक पडत जातो.
हा हा, ते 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 वरून हे बसतंय ना याचा
आच्छादन.
आच्छादन नाही बी आणि कसं आहे ना त्याची कमी होती.
आच्छादन होत आहे ना. हम्म. त्याची बी हे कमी होती. हा, बरोबर.
आता बघा ना तुम्ही, ज्या भारीच्या जमिनी असते आता.
आणि आपण नाही म्हणत काय राऊंड ऑफ समजा. आता काही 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 ऐका ना, काही काही जैविक लोक काय करते
नाही नाही, हे तर चुकून मारू नये हो, तणनाशक तर मारूच नाही. तणनाशक 65 देशामध्ये बँड आहे, ते आपण वापरायला लागलो येड्यासारखं.
ऐका ना, काही काही शेतकरी काय करते समजा आता हे गवत आहे, ह्या गवताचेच त्याला जाळून राख करून ते हाणते, ते सुद्धा तणनाशक तयार होऊ राहिलं. तर तसाच प्रकार आहे हा. कोणता? आपण ज्यावेळेस क्रस कटर मारतो ते गवत त्याच्यावर पडतं जळून, त्यावेळेस मग ते 50% गवताची उगवण क्षमता कमी करते.
हम्म. हां हां, बरोबर.
त्याच्यामुळे त्याचा लय फायदा आहे कटराचा.
ते ते तर आता म्हणजे डाळिंब शेती करायची म्हणलं तर त्या दोन गोष्टी तर लई महत्त्वाच्या आहेत आमच्यासाठी. ते ब्रश कटर एक आपल्यासाठी आणि ते पंप एक, दोन गोष्टी अत्यावश्यक आहेत.
हो, पंप आहे.
पंप कितीला जातो ते? पंप आहेच आहे समजा आपल्याकडे, ते हे आहे, ते आहेच आहे पंप.
घेतल्या पैसे ते
म्हणजे ते ते एक आपल्याकडे ते हां, त्यालाच ते अटॅच होतं.
पॉवर टिलर. हा, पॉवर टिलरला चालतं, त्याची ताकद मोठी असते.
हां, ते आहे पॉवर टिलर ते आहे.
8 HP 10 HPचं असतं ते 5 HP पुढचं असतं ते इंजिन पॉवर टिलर.
हां हां, ते आहे आपल्याकडे.
हे CCमध्ये असते हे इंजिन.
आपल्याकडे तशी सुविधा चांगली आहे. म्हणजे लाईटचा जरी प्रॉब्लेम आला तर आपल्याकडे जनरेटर्स आहे. <laughs>
सुरुवातीला 12 महिने तुम्हाला काही अडचण येणार नाही बरं का. आता काय करायचं, आता सुरुवातीला रोपं लावत्या वेळेसच आहे ना, अर्धा अर्धा किलो किंवा एक एक किलो खत टाकून द्यायचं लागवड केल्यावर.
हां, बर.
आणि एक 8-10 दिवसाला येऊन मिक्स सोडून द्यायचं, ड्रेंचिंग करायचं नाही तर ड्रिपला सोडायचं. सुरुवातीला एकच ड्रिप टाकायचं 6 महिने. 6 महिन्याच्या नंतर मग अर्धी इथे इथे 1 फूट भरून कट करायची आपण जे जोड तिथून, म्हणजे जे ड्रिपर आहे ते ऑटोमॅटिक रिटर्न येते 1 फूट.
हम्म,
त्याच्या दुसऱ्या बाजूला डबल 1 फुटावर दुसरी ड्रिप टाकून द्यायचं. मग दोन झाडाला दोन साईडला 2 ड्रिप होऊन जात तुमच्या.
हम्म.
त्याच्यावर तुम्हाला 2 वर्ष बास काम एक पीक निघतं. आणि ज्यावेळेस मग मग तुमचे ते दोन झाडात दोन ड्रिप हो राहील ना, त्याच्यावर 2 पीक निघत, तुम्ही 2 वर्ष पास काम नाही.
हो.
आणि 2 वर्षात नंतर एकदा बेड मोठा झाला की डायरेक्ट ते काढून फेकायचे, इनलाईन टाकून द्यायची.
हम्म.
आता मी पुढे तसंच करणार आहे, एवढंच वर्ष माझ्या ड्रिपवर राहणार. दुसऱ्या वर्षी डायरेक्ट दुसऱ्या साईडला 2 इनलाईन राहणार,
इनलाईन म्हणजे ते आपले सव्वा सव्वा फुटावर 1.5 फुटावर असते ते.
1.25 फुटावरल्या. हा,
माझ्या डोक्यात ते चालू लागलं, ते इनलाईनच करावं सुरुवातीपासूनच.
सुरुवातीपासून इनलाईन करणं मग तुमचं पाणी वेस्ट घालणं गरज नाही ना.
माझा विचार कसा आहे, जे ते
पाणी वेस्टेज जात आहे, तण वाढतंय.
तण वाढतंय.
नाही नाही तर नाही नाही, ते जे गॅप आहे ना दोन झाडाच्या मधला, मी त्याच्यामध्ये रेग्युलर ते ढेंचा लावणार.
हां हां
हां, मग जमता येईल.
हां, मग चालतं.
झाडापासून अंतर ढेंचा लावणार, वाढू देणार, कट करणार, मल्चिंग करणार त्याच झाडाला आता डाळिंबाला.
हां, मग चालतं, मग चालतं, ते चालतं. नाही तर तुम्ही जर असं तुम्ही मोकळं वेरेट होता तर दुसरं तण वाढन आणि पाण्याचे जास्त हे होईल.
हां, नाही नाही, मग दुसरं तण वाढ. हम्म.
कारण मग तुम्हाला भविष्यात खर्चाचं जेवढं बचत होईल. आता इनलाईन एक टाकली, मी तीन लाईन तुमची एक कन्फर्म राहील राहते एकच.
हां हां एकच.
नंतर जे टाकता येते काही अडचण नाही.
चालायचं, चला मग येतो.
चला, थंड घेऊ नका.
नाही.
ठीक आहे.
तिथं जायचं का चलत चलत?